नमस्कार, मी धनंजय सानप, तुम्ही पाहताय आपलं Agrowon. केंद्र सरकारनं शनिवारी एक अधिसूचना काढत कांदा निर्यात बंदी उठवली आणि पुढच्या काही तासात राज्याचे अभ्यासू उपमुख्यमंत्री फडणवीसांनी ट्विट करत पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींचे अनेक अनेक आभार असे मानले. आता पुन्हा म्हणण्याचं कारण सांगतो. पी आय बीनं सत्तावीस एप्रिल रोजी एक आकडेवारी प्रसारित केली. ती आकडेवारी कशाची होती माहिती आहे का? तर ती आकडेवारी होती दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कांदा निर्यात बंदी कायम ठेवून अपवाद म्हणून सरकार ते सरकार अशी द्विपक्षीय कांदा निर्यातीला जी परवानगी दिली होती त्याची एकत्रित आकडेवारी नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन इतकी होती. पण त्यावरून तत्परता दाखवत फडणवीसांनी कांदा निर्यात बंदी उठवल्याचं ट्विट करत पंतप्रधानांचे आभार मानले आणि त्याचवेळी कांदा निर्यातीचा प्रश्न मिटल्यामुळं विरोधकांना दुःख झाल्याचा टोमणा सुद्धा मारला. पण प्रत्यक्षात मात्र निर्यात बंदी काही त्यावेळी उठली नव्हतीच. आता फडणवीसांच्या या ट्विटला एक आठवडाही झाला नाही तोवर फडणवीसांनी पुन्हा एकदा कांदा निर्यात बंदी उठवल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींचे आभार मानणारं एक ट्विट केलंय. त्यामुळे त्यांच्या या ट्विटच्या थ्रेडमध्ये अनेकांनी फडणवीसांवरती टीकेची झोड उठवली आहे. आता या थ्रेडमध्ये कोण काय म्हणालंय तेच मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओतनं. आता यात संतोष फडतरे यांनी तर वर्मावरच बोट ठेवलंय. ते काय म्हणतात, प्रत्येक आठवड्याला ही लोक कांद्यावरची बंदी उठवतात, सुज्ञ लोक आहेत असंही फडतरे म्हणतात. दुसरीकडे डिसेंबरपासून चार ट्विट झालेत, निर्यात बंदी उठवणार पण ती काही उठवली नाही, आता झटका बसतोय म्हणून पुन्हा जुमला का, असा प्रश्न स्वराज्य शिक्षण संविधान या ट्विटर हँडलवरून फडणवीसांच्या ट्विट खाली विचारण्यात आलाय. गणेश थिंकी यांनी तर मतदानापूर्वी हा निर्णय घेऊन दिंडोरी जिंकण्याचे मनसुबे काही साध्य होणार नाहीत, शेतकऱ्यांनी आधीच ठरवलंय, दिंडोरी भाजपा गमावणार म्हणजे गमावणारच, वाटल्यास तुम्ही मोदींची देखील सभा लावून पहा, पराभव निश्चित आहे, फक्त ई व्ही एम मॅनेज करू नका म्हणजे झालं, असं गणेश थिंक या ट्विटर हँडलनं फडणवीसांच्या ट्विट खाली लिहिलं आहे. सचिन स्पीच यांनी तर कांदा निर्यात बंदी आधी पण हटवली होती ना, मग नंतर कांदा निर्यात बंदी आणली कुणी, असा प्रश्न विचारत लोकांना खुळ्यात काढणं बंद करा असंही लिहित रिट्वीट केलंय. इरपे अशोक यांनी देवेंद्रजी निवडणूक झाली की परत निर्यात बंदी करणार नाही हे पण सोबतच सांगितलं तर बरं झालं असतं असं लिहिलंय. विलासराव आढाव पाटील म्हणतात की बोगसपणा आहे हा, निर्यात बंदी मागे निर्यातीवर निर्यात शुल्क चाळीस टक्के, kanda bhav सरासरी पंधरा रुपये चालू आहे, वेड्यात काढू नका, आता शेतकरी फसणार नाही, दहा वर्षापासून फसवतायत असं म्हणत त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली आहे. श्रीकांत मस्केंनी लिहिलंय की निवडणुकांच्या तोंडावर असले निर्णय घेतले जातात हे समजायला महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे असं मस्के म्हणतात. हर्षल यांनी विचारलंय की आतापर्यंत कांदा उत्पादकांचं झालेलं नुकसान कोण भरून देणार, धनाजी म्हणतात, हा निर्णय व्यापाऱ्याला डोळ्यासमोर ठेवून घेण्यात आलाय. खरं तर फडणवीसांच्या आजच्या ट्विटवरून एक गोष्ट तर स्पष्ट होतेय की फडणवीसांनी मागच्या आठवड्यात निर्यात बंदी उठवल्याची खोटी माहिती पसरवली होती. कारण केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवण्याचा आज निर्णय घेतलाय. म्हणजेच काय, तर राज्याचे अभ्यासू उपमुख्यमंत्री फडणवीसांनी मागच्या आठवड्यात ट्विट करत कांदा निर्यात बंदी उठवल्याच्या थापाच मारल्या होत्या, हेही स्पष्ट झालंय. आणि त्यामुळेच फडणवीसांच्या ट्विट खाली शेतकरी आणि राज्यातली इतर जनता अत्यंत टोकदार पद्धतीनं व्यक्त होते. बरं, राज्याच्या अभ्यासू मुख्यमंत्र्यांनी मागच्या ट्विटमध्ये थापा मारल्यात असं नाही बरं का, आज केलेल्या ट्विटमध्ये सुद्धा थापाच मारल्यात. केंद्र सरकारनं निर्यात बंदी उठवल्यामुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांना याचा मोठा लाभ मिळेल आणि कांदा उत्पादकांना चांगला भाव मिळेल याची काळजी घेण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी सांगून टाकलंय. पण खरं तर असं काही होणार नाही. आता या संदर्भातलं शेतीमाल बाजार अभ्यासक राजेंद्र जाधव यांचं फडणवीसांच्या ट्विट खालील हे थ्रेड पहा. राजेंद्र जाधव म्हणतात, केंद्र सरकारचा निर्णय म्हणजे निर्यात बंदी उठून निर्यात जास्त होणार नाही याची तजवीज करून घेतलेला निर्णय. कारण केंद्र सरकारनं कांदा निर्यातीवर पाचशे पन्नास डॉलर प्रति टन किमान निर्यात मूल्य लावलेलं आहे, तर दुसरीकडे चाळीस टक्के निर्यात शुल्क सुद्धा लावलंय. त्यामुळं निर्यातीचा निर्णय जाहीर करून निर्यात जास्त होऊ नये असा बंदोबस्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे हा निर्णय कागदोपत्री घेण्यात आल्याचं राजेंद्र जाधव म्हणतात. पण राज्याचे अभ्यासू उपमुख्यमंत्री फडणवीस मात्र पंतप्रधानांचे आभार व्यक्त करत शेतकऱ्यांशी खोटं बोलतायत. त्याचं कारणही उघड आहे. मागच्या सहा महिन्यात कांदा निर्यात बंदी करून केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवली. त्यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे आणि त्याचा भाजपला लोकसभा निवडणुकांमध्ये फटका बसतो की काय अशी भीती वाटल्यामुळे फडणवीसांनी हे खोटं बोल पण रेटून बोलचा मार्ग निवडलेला आहे. खरं तर उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी असलेल्या फडणवीसांनी खोटी माहिती पसरवून शेतकऱ्यांची क्रूर चेष्टाच केली आहे आणि त्यामुळे ट्विटरवरचे युजर्स मात्र त्यांच्यावरती संतापलेत. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर तेवढं नक्की करा.